जमलेल्या माझ्या तमाम maharashtra प्रेमी बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, तुमच्या लक्षात आलं असेल की मी भाषणाची सुरुवात थोडीशी बदलले, कारण ही निवडणूक जी आहे, ही लढाई जी आहे, ती maharashtra प्रेमी आणि maharashtra चे लुटारू यांच्यामध्ये आहे. तुम्ही कोणाच्या बाजूने आहात? maharashtra प्रेमींच्या बाजूने किती लोक आहेत? आहेत ना? लोकसभेच्या वेळेला आलो होतो, असंच सगळं भरलं होतं, पण दुर्दैवाने पराभव झाला. कसा झाला, का झाला, याचं उत्तर हे कोणी द्यायचं आणि कोणाला द्यायचं? मी प्रामाणिकपणाने काही प्रश्न तुम्हाला विचारतोय की जे सरकार माझ्या नेतृत्वाखाली 2.5 वर्ष maharashtra मध्ये होतं, त्याचा कारभार तुम्हाला आवडला नव्हता म्हणून लोकसभेत आपला पराभव झाला का? माझं नेतृत्व तुम्हाला मान्य नाहीये का? नसेल तर नाही सांगा, मी खुला कारभार आहे माझा. मला मोदी आणि शाह घरी नाही बसू शकत. ज्या दिवशी तुम्ही मला सांगाल की उद्धव आता बस झालं, घरी बस, त्यावेळेला मी क्षणार्धात घरी बसेन. पण जोपर्यंत तुम्ही मला सांगताय की उद्धवजी तुम्ही लढा, मग कोणी माझ्या वाटेमध्ये येऊ दे, मी तुमच्यासाठी प्राण गेला तरी बेहत्तर, पण लढून जिंकून दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्ही ठरवायचे. अनेक जण मला विचारतात की ही निवडणूक तुमच्या अस्तित्वाची आहे का? म्हटलं माझं अस्तित्व हे माझ्या मायबाप, माता भगिनी आणि जनतेच्या बांधवांच्या हातामध्ये आहे. जे शिवसेना प्रमुखांनी मला सांगितलं आणि अनेकदा जाहीर सभेत ते बोलले की जोपर्यंत तुम्ही शिवसैनिक आहात तोपर्यंत मी शिवसेना प्रमुख आहे, असं बाळासाहेब सांगायचे. आणि हीच भावना माझी आहे, कारण आज माझ्या हातामध्ये काही नाहीये, तरी देखील तुम्ही मोठ्या संख्येने आलात, याबद्दल तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतोय. आणि मी काहीतरी तुम्हाला देऊ इच्छितोय, ती देण्याची ताकद ही जोपर्यंत तुम्ही माझ्या हातात देत नाही तोपर्यंत या सभेला काही अर्थ नाही. आज हे सगळे उमेदवार आपले आहेत महाविकास आघाडीचे, कोणाच्या हातामध्ये मशाल आहे, कोण हात घेऊन उभा आहे, कुठे तुतारी फुंकणारा मावळा आहे. आम्ही का लढतोय तर maharashtra चा स्वाभिमान आणि maharashtra ची अस्मिता जी पायदळी तुडवली जाते तिचं रक्षण करण्यासाठी म्हणून आम्ही लढतो आहोत. आज मोदीजी इकडे येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं, त्यांचा बाकीचा म्हणजे मोदीजी काय बोललेत आणि देवेंद्र काय बोललेत त्यांच्या थापा अंबादासजींनी तुम्हाला सांगितल्या. पण विशेष म्हणजे मोदी साहेब जे बोलले की या जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजीनगर केलं, हे मिंद्याचं कौतुक त्यांनी केलं, शिवसेना प्रमुखांचं स्वप्न त्यांनी साकार केलं. पहिल्या प्रथम मोदीजी तुम्हाला सांगतो की बाळासाहेब बाळासाहेब बोलू नका, ते हिंदू हृदय सम्राट आहेत, होते आणि राहणार. ते तुमचे वर्गमित्र नव्हते, वर्गमित्र नव्हते. पण त्यांच्या आठवणीसाठी सांगतो की छत्रपती संभाजीनगर ह्या संपूर्ण जिल्ह्याचं नामकरण हे मी मुख्यमंत्री म्हणून माझ्या शेवटच्या कॅबिनेटच्या बैठकीत केलेलं आहे. ज्या वेळेला तुम्ही माझे गद्दार चोरून सुरतला ढोकळा खायला नेले होते तेव्हा मी मुंबईमध्ये मंत्रालयात बसून या जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजीनगर हे करून दाखवलं. बरं, हे तर ठीक आहे. जर मोदीजींचं म्हणणं असं असेल की छत्रपती संभाजीनगर हे नाव त्यांनी केलं, तर मग मला सांगा छत्रपती संभाजीनगर आहे कुठे, कुठे आलं हे? कारण जर का आपण मतदारसंघावरती लक्ष दिलं, लोकसभा मतदारसंघ औरंगाबाद, औरंगाबाद पूर्व, औरंगाबाद पश्चिम आणि औरंगाबाद मध्य, मग संभाजीनगर मोदीजी आहे कुठे? ज्या तत्परतेने तुमचा जो नोकर निवडणूक आयोग त्यांनी माझ्या पक्षाचं नाव चोरून दरोडेखोरांना दिलं, ती तत्परता अजून तुमचा नोकर निवडणूक आयोग माझ्या जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजीनगर करायला का तयार नाहीये? का नामांतर झालेलं नाही अजून? म्हणजे तुम्ही केलेलंच नाही आहात. अजूनही मतपत्रिकेवरती किंवा मतदारसंघाच्या यादीत ज्याचं नाव औरंगाबाद आहे, मग मोदीजी तुम्ही आज नेमकं कुठे येऊन गेलात? औरंगाबाद पूर्वमध्ये आला होतात की संभाजीनगर पूर्वमध्ये आला होतात? पटते तुम्हाला?
बाळासाहेबांचं स्वप्न यांनी म्हणजे त्या दाढीवाल्यांनी पूर्ण केलं म्हणतायत. ठीक आहे, क्षणभर मानलं. मग हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न काय नवाज शरीफचा वाढदिवसाचा केक खाणं हे सुद्धा होतं का, जो तुम्ही जाऊन खाऊन आलात न बोलवता? की कधीतरी एकदा मी पाकिस्तानच्या पंतप्रधान पदाच्या वाढदिवसाचा केक खाऊन येईन हे माझं स्वप्न आहे, असं काय तुम्हाला सांगितलं होतं? मग का गेला होतात पाकिस्तानात? बरं, maharashtra मधले उद्योग लुटून तुम्ही जे काय गुजरातला नेले आणि नेता आहात, हे शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं का जे मिंध्यांनी पूर्ण केलं? मी मुख्यमंत्री असताना आणि आपलं महाविकास आघाडीचं सरकार असताना याच संभाजीनगरमध्ये मेडिकल डिव्हाइस पार्क आणत होतो. कुठे गेला तो मेडिकल डिव्हाइस पार्क? कुठे? गुजरात. तुम्हाला कल्पना आहे मेडिकल डिव्हाइस पार्कच्या माध्यमातून किती जणांना रोजगार मिळाला असता? काय अंदाज आहे? मेडिकल डिव्हाइस पार्क आला असता इथे तर त्याला बाकीची जी काही उपकरणं लागतात, जसं बजाज आल्यानंतर अनेक जणांना रोजगार मिळाले, कारण छोट्या छोट्या काही गोष्टी त्याच्यासाठी लागतात, तसंच मेडिकल डिव्हाइस पार्क जो आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आणत होतो, तो जर का इथे आला असता तर माझ्या मराठवाड्यातल्या किमान 1 लाख तरुणांना आणि तरुणींना त्याच्यामध्ये रोजगार मिळाला असता, किमान 1 लाख. तो तुम्ही घेऊन गेलात गुजरातला आणि हिंदू हृदय सम्राटांचं स्वप्न म्हणून तुम्ही आम्हाला थापा मारता. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तो तुम्हाला धड उभारता येत नाही, त्या पुतळ्यामध्ये सुद्धा पैसे खाणारे अवलाद तुमची, भाजप आणि मिंद्याची. तुम्ही छत्रपती संभाजीनगर हे नामकरण करू शकता, एक पुतळा धड तुम्हाला उभारता येत नाही, त्या पुतळ्यामध्ये सुद्धा पैसे खाल्ले. मी काल कोकणमध्ये गेलो होतो आणि तिथे एक मंत्री आहेत, केसरकर त्यांचं नाव. म्हणजे माणसं किती निर्लज्ज आणि निर्ढावलेली असतात. पुतळा पडला, पुतळा पडल्यानंतर यांनी काय बोलले होते की वाईटातून काहीतरी चांगलं होईल. अरे गधड्या, महाराजांचा पुतळा पडलाय त्याच्यातनं चांगलं होईल असं तुला वाटतं? म्हणजे ही एवढी सगळी मेलेल्या मनाची माणसं ज्यांच्या मनामध्ये महाराजांबद्दल काही आदर नाही, प्रेम नाही, पुतळा उभारताना सुद्धा भ्रष्टाचार करतायत. तुमचं छत्रपती संभाजी महाराजांबद्दलचं प्रेम सुद्धा झूट आहे.
मग आमच्याच काळामध्ये आम्ही इथल्या चिकलठाणा विमानतळाचं नामकरण जे केलं होतं, छत्रपती संभाजी महाराज चिकलठाणा विमानतळ, ते अजून का केलं नाही मोदीजी तुम्ही?